एक वेळेस मेहंदी दाखवा की तुमच्या हातावरची.
काय ना हे पाणी
तर अशी काढलेली आहे मेहंदी बघा. आणि मेहंदी काढणार.
महादेवाच्या पिंडीवर टरबूजाची फोड, कांतीलालचं बोलणं साखरून गोड.
इकडे पाहून घ्या, इकडे पाहून.
महादेवाच्या पिंडीवर टरबूजाची फोड, कांतीलालचं बोलणं साखरून गोड.
बाजू कर. महादेवच्या पिंडीवर बेलवाटी वाकून संतोष नावाचं नाव घेते देव देवकुंडीची आरती.
चला.
तर अशा प्रकारचा मांडवाचा चालू आहे सर्व कार्यक्रम सकाळचा, जे पूजा वगैरे असतात देवकुंडीची.
बस ठीक वरती पाव.
आणि बघा मामीची चालू आहे पूजा अशा प्रकारची पूर्ण पूजा करणार आहे.
आई आई
आमचा फोटो आला पाहिजे बरं का.
हो, तुमचं पण या या तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपले विशेष म्हणजे कार्यकर्ते आजचे देवकुंडीचे महाराज जे आहे आपले हे आहेत आणि याच्या हातानंच जे आहे ते सर्व पूजा होत आहे. मग मंत्र गिंत्र तुमचं चालले ना काही असं वेळेनुसार ना.
ज्यावेळेस होते त्यावेळेस तुम्ही नाही आले ना.
त्याला खूप हात तुटला.
तरी चालू आहे मामीची देवकुंडीची पूजा. आणि मांडव बघितलास मी, अशा प्रकारचं सर्व टाक मांडव केलेला आहे. आणि मनीषाताई पण आहे. हे बघा, काल आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहे मनीषाताई वर्षी. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व देवकुंडीचा कार्यक्रम आहे, त्याच्यावरती आपला व्हिडिओ राहणार चालू आहे. आणि विशेष म्हणजे माझी आई दिसत नाही, कुठे गेलेली आहे, सकाळपासून मंदिरात गेली का कुठे बाहेर गेली?
मंदिरात जाईल.
मंदिरातच जायला ना का
हाव ना.
म्हणूनच आजी पण.
आजी, आत्या, मोठी आत्या
हा, आणि मेन आपल्या ज्या व्हिडिओमधले असतात ते पार्ट्स आज काय पण आज इथं आलेले.
आले की जरा थांब जरा, आता आले की सांगू पुढे.
हा, येईल की मग त्याला घेऊ आपण लगेच.
तो दि आई त्याची शिकूर लावून देते आई.
दुसरा आणायला
तर शिकूर अशी नाही.
थोडं राहील.
हितेश
राहू दे होता.
दिवा असेल ना कमाईचा.
हा ना.
गाणं नको आज.
बस
नमस्कार करायचा आणि आपल्या आपल्या सामान लागून
तर बघा अशा प्रकारे चालू आहे मामीची पूजा झालेले सर्व दर्शन वगैरे घेऊन चालू आहे देवकुंडीचं.
कर पाय.
आणि आता एकाच नंबर लागला आहे.
नवरदेवाला पाय लागू द्या ना बाबा. पाय पड.
आणि विशेष म्हणजे नवरदेव बुवा पण पाय पडतात, तर आपले राम भैया नवरदेव आहेत, तर त्याचं दर्शन घेतलेलं आहे.
हे जशी अक्षय टाक त्याच्यावरती रामा.
हां, तर पूजा करून घे.
अक्षय टाक जसे
आणि मेन पार्ट्स जे आहेत ते आपले आजचे राम भैया आहे, कारण आजपासून सुरुवात झालेलं आहे माणसाला.
फुलवाय.
देवकुंडी होईल, मांडव पडलेला आहे, हळद होईल.
ते इड्या इड्या पाण्याच्या इड्या ठेव.
इकडे एकावर एक छोटं
अशा प्रकारच्या एका साईडला चांगल्या प्रकारे देवकुंडी वगैरे घेतलेले आहे आणि इथं ठेवलेले आहे.
मामा फ्रेश व्हायला
राम भैया हा इकडे बघ, महाराजाच्या हाताने झालेले आहे.
झालं का एवढंच होतं. हो. काय म्हणतो मामा, जास्त काम करायला लावायला बरं का तुम्ही.
मामाचं एकटे कसा काढायला आवडत मामाचं एकटे.
हो, आणि आपल्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत दिसले नाही तर राम भैयाची पूर्ण मामाश्री आहेत आपले.
हा.
हा, खूप दूर राहिले ते आपल्यापासून.
हा. बर.
आणि क एक दोन दिवस झाले आलेलं तर अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला सर्व काही. आणि आज सर्व मांडव याच्या हाताने झालेलं आहे, मामाच्या हाताने.
मामाने सगळी मेहनत
हा,
मामा कशासाठी असतो
घेतलेली आहे.
मामाची सर्व मेहनत आहे बघा.
मित्रांनो, सांगा बरं.
हा,
मामा कशासाठी असतो सांगा बरं कमेंट.
आणि कमेंटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मामा सर्व येणे व्हिडिओमध्ये रामभैयाना ओमभैयाना मामाश्री आलेले म्हणून दोन तीन दिवस झाले.
हा.
बघा, आणि मामाच्या हातानंच पैसे मांडव झालं. ते ही असते ना मांडवाची प्रथा, तर बरोबर आलेलं त्या टायमाला आणि त्यांनीच बांधलेलं आहे सर्व. महाराज पण आहेत सोबती.
ही मामी, मामीला बी दाखव.
हम्म, हे मामी पण आलेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो बघा, ओम आणि रामची मामी पण माझी आत्या अशा प्रकारचं आहे.
या इकडे या. ते इकडे या ना. ते चला दाखव रे बाबा, लांबून दाखवतो.
मी आत्या म्हणतोय. हा हे बघ राम भैयाची.
या बाई, मामी आणि मामा आहे.
हा
फक्त एकच मामा आहे आपल्याला आणि एकच मामा. हा,
हम्म,
हिजे मामाला की हिजे भाऊल किती माहिती का? चार मामा आहे.
मला चार मामा आहे.
आईकडे दाखव जरा सगळ्यांना.
हा माझ्यावेळेस ते पण दाखवील मी.
ये एक फोटो ना मग भावाचा, मग भावजाचा, मग मी मधात आणि तू.
हो का?
हो घेऊ ना.
आता नाही
तर असं देवकुंडीची वगैरे पूजा झाल्यानंतर हे करतात ना, टीका वगैरे लावतात, त्या हिशोबाने चालू आहे.
त्याला वाटतं का मी चांगलं
ननद भाऊजाई म्हणतात ना, त्या प्रकारचं चालू आहे.
गेलंच होतं. खूप उठते द्यायला.
आणि मी जे म्हणतो मग मित्रांनो, रामची आणि ओमची मामी पण माझी आत्या म्हणतो मी, आत्या लागते माझी.
हो हो हो.
हा मामा पण आहेत व्हिडिओमध्ये. झाली पूजा.
पण दिवा लावते इथं. इथं दिवा लावते आणि मग त्यांनी स्वयंपाक केला की नाही, निवद दाखवून द्यायचा. जे झालं ते दोन्ही टाइम सव्वा महिना दिवा लावायचा.
तर अशा प्रकारे झालेला आजचा मांडवाचा जो कार्यक्रम आहे, तो मांडव टाकताना पाहिला असं थोडासा शूट दाखवला मी मांडवाचा. आणि त्यानंतर देवकुंडीचा जे वगैरे पूजा वगैरे केली त्यावेळेस थोडंसं आलेलं आहे शूटमध्ये. आणि त्याच्यानंतर रामभैयानं दर्शन घेतलं आणि मा आपल्या आत्यानं पण चेक वगैरे केलं सर्व.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, बघा सकाळी आपण घेतला आहे देवकुंडीचा कार्यक्रम, त्यामध्ये आई नव्हती, आई गेलेली होती बाहेर मंदिरात नाही, तर त्यामुळे आज व्हिडिओ हा संध्याकाळचा घेत आहे. संध्याकाळचा मतलब आई आपल्या इथे आलेला नाही आहे. आणि आज सर्व विशेष म्हणजे जे आपल्या व्हिडिओ आले, सर्व व्हिडिओ आले जेवढे आहेत आता सर्वच्या सर्व आलेले आहे.
काय पाहिजे काय
बघा मंचाताई पण आहे. मंचाताई एक वेळेस काय बोलशील आमच्या व्हिडिओमध्ये?
काय थांब हा
काय म्हणशील म्हटलं आपल्या व्हिडिओमध्ये
आता काय मग तुमच्या व्हिडिओ मध्ये की तुम्ही नक्की याला सबस्क्राईब करून टाका.
काही थोडं बोल. हां
त्याचे व्हिडिओ मस्त मस्त आहे, तर पुढचे व्हिडिओ तुम्हाला चांगले पाहायला भेटणार आहे. थांबणार रे बाळा.
तर बघा आहे संध्याकाळचा प्रोग्राम आणि मेहंदी काढणं चालू आहे. अशी मेहंदी काढत आहे आमची राणीबाई. आणि आपलं
काय
तिथं धोती का होती घे
कोमलताईची मेहंदी झालेली आहे काढणं. एक वेळेस मेहंदी दाखवा की तुमच्या हातावरची.
तिकडे जाय ना, हे पाणी किती घामलेली तर
तर अशी काढलेली आहे मेहंदी बघा.
झोप झोप किती उरायले.
हा आणि मेहंदी काढणारवाली बाई आपली सानूताई.
कपडा घेण्या बस, कपडा
हम्म इकडे बघ. हा आता ही मेहंदी काढत आहे सर्व. आणि एक नाही तर सकाळपासून तिथं जरा जरा चालू आहे. सोनलच्या हातावर, आईच्या हातावर, आईच्या हातावर पण मेहंदी काढलेली आहे बघा सगळ्याची.
माझ्या हातात पण काढली बघा, किती छान रंगली बघा माझी मेहंदी. कारण की माझी बायको माझ्यावर खूप प्रेम करते आणि असं म्हणतात ज्याची बायको ज्याच्या जास्त प्रेम करते त्याची मेहंदी लय रंगती.
वा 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 वा.
तर बघा माझी किती रंगली.
हो
ये पुन्हा.
आणि खरं विशेष म्हणजे जे की चालू होतं सर्वांचं बाहेर पहिले गेलं तर
मी व्हिडिओ काढ असं इकडे तुम्हाला राहून देतो मला.
तर रामभैया गेला होता आपला पहिल्या फेशियलमध्ये, पण त्याला असं काही योग्य वाटलं नाही. तर ओम म्हणे आपलं सर्व प्रोडक्ट आहे म्हणे आणि केमिकल फक्त स्क्रबच करायचं आहे म्हणे. त्याच्या हिशोबानं त्यानं सर्व घरीच प्रोडक्ट चालू केले स्क्रबचं.
हो सोनल, पाणी आण बेटा.
तर बघा अशा प्रकारचा सर्व चालू आहे त्याचं घरीच चांगलं सर्व त्या प्रकारचं चालू आहे स्क्रब.
कपडा दे मला.
तर विशेष म्हणा मुंबईला, कारण त्यानं आधी एक दोन वेळा करून पाहिलेलं आहे, घरी पण पोहतात आणि प्रोडक्ट शेवट वापरलेले होते आणि चांगले वाटते, त्यामुळेच तो घरी करत आहे सर्व स्क्रब. तर थोडंसं मी पण केलेलं आहे, माझ्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे थोड्या वेळाने काय झालं बदल.
डोळे
तर तर माझी इच्छा नव्हती, पण त्यानं म्हटलं की बा करून तर बघ.
इच्छा घ्यायची नव्हती तरी पहिले येऊन बसलो तू माझ्याजवळ.
अरे माझी इच्छा नव्हती करायची, मी बाहेर गेलतो, पण मी थोडंसं पहिले हे केलं आणि वेळेवर केलेलं आहे दाढी कटिंग
हा मग बाहेरच्या पेक्षा चांगलं नाही इकडे होमायकडं टाक कोमल. कसं म्हणतो, इच्छा नव्हती म्हणून कसं म्हणतो?
आणि नंतर नाही रे बाबा, पण तू जेव्हा म्हटलं बस म्हणून कर, मी स्वतः करून देतो.
हा
म्हटलं चला बाबा मुंबई करून देत आहे आपलं घरी, म्हणून मग मी म्हटलं चला नाही नाही म्हणताय त्याला.
मग
आणि काय करताय सोनल, पाणी घेऊन आली पुसण्यासाठी.
ते नाही कर होत आहे का तू तसं
घरच्या असा चांगल्या प्रकारचा होत आहे, फरक जाणवत आहे, मला पण थोडासा फरक जाणवलेला आहे. आणि बघा मेहंदी कर आणि झोपून मेहंदी काढणं चालू आहे. काय <laughs> आता उठली <laughs> उठली, झोपून मेहंदी काढत नसतात. चला मस्त मेहंदी काढत आहे. हा चालेल,
अरे तसं नको करू, आग होईल.
त्या हातावर दाखव, अरे ना त्या हातावरची दाखव, समोर करा हात.
राणी, राणी तुझा फोन दे, बोटाला लावस. काय तिचा फोन दे ना, बोटाला लावस तर.
नाही का, तू जास्त बोलू नको यार भाऊ.
मग तू खूप दिवसापासून आलेला इकडे, किती दिवस झाले?
आज सात दिवस, सात दिवस.
पाच सहा सात दिवस झालेले. आणि मधात आई इकडे आलेली होती, त्याच्यामुळे दोन तीन दिवस गॅप पडला, तीन ते चार दिवस, त्यामुळे व्हिडिओ आला नाही. आणि आपलं चॅनल महत्वाचं आहे की आपली आई इथं असली तर आपलं चॅनल तिकडं, जिथं आपली आई तिथं आपलं चॅनल राहते. आणि आईलाच जास्त व्हिडिओ घेतलं. आई झोपले, आजी झोपलेली आहे ना, तर आजीला पण घेतलं असतं, आजीला पण दाखवलं असतं, कारण आजीचं पहिले चालू होतं याचं वगैरे, पण आजीला काही असं एवढं इंटरेस्ट नाही आहे आता काय, त्याच्यामुळे ते सध्या काही जागी नाही आहे. आणि आता कसं माझा माणूस लवकर सर्व घरचे लवकर झोपतात ना, त्याच्यामुळे आजी पण लवकर झोपलेली आहे.
मामी पण आलेले आहे. का झोप झाली का तुमची?
तुझा चेहरा दाखवते याच्यात.
एक झोप गिप झाली का?
झाली.
झाली का? तुम्ही मेहंदी
वरती ना घासू,
मला उद्या काढायचं.
उद्या काढायची आहे का? अच्छा,
वरती ना घासू.
तुमची वेळीच राहणार आहे, वरमा आहे ना तुम्ही.
चमत्कार भाऊ, पहिले ती स्किन आहे का?
आणि इकडे पण तुम्ही पण काढता का मेहंदी?
इकडे नाही करायचं काही इकडं
आम्ही जरा
बायकोला एक फोटो टाकतो.
तर मित्रांनो बघा, मामीचं म्हणणं आहे हा की मी थोडासा चेहरा दाखवतो तुम्हाला, थोड्या वेळाने दाखवणार आहे माझा चेहरा पण कसा आहे तर
आणि एक एक फोटो आहे.
घ्यायचं आहे का भाऊ?
व्हिडिओमध्ये दाखवणार नक्की तुम्हाला.
भूतानी भूतानी.
आणि मामीचं म्हणणं आहे की तुझा जे चेहरा आहे, तुझे हे लावलेलं आहे आता रामभैया जसं करत आहे फ्रेशर, तसं फ्रेशर करताना जे क्रीम वगैरे लावतात तर त्या क्रीमचा एक फोटो तू दाखव.
हातात घेऊन जा.
तर मी दाखवणार आहे थोडासा चेहरा माझा कशा प्रकारे मी केलेला आहे आणि तिला फोटो पाठवणार पण आहे. छान प्रकारे मस्त क्रीम चालू आहे. आणि इथे तू केव्हा आला?
काही गरम होती
काल आजच आलो.
आज आला दुपारला?
नाही.
हा.
अच्छा, कुठून आला तू?
नगर नगरवरून.
मग त्याच्यानंतर कोणतं लावायचं?
नगरवरून आला का?
हा.
अच्छा, आणि तुझं गाव तिकडचं आहे समजा.
क्रीम मग
संगमनेर अकोला.
तर अशा प्रकारे सर्व चालू आहे कार्यक्रम संध्याकाळचा. एका इकडे स्क्रब वगैरे लावून चालू आहे, चेहरे फ्रेश करणं चालू आहे आणि एका इकडे मेहंदी करणं चालू आहे. आता वारंवार तुम्हाला म्हणत असेल की तेच तेच का सांगतो, तर काही जण राहता आपल्या व्हिडिओमध्ये बघा, वेळेवर साईन मामी आलेले आहेत, तर ते मामी राहिले होते त्याच्यामुळेच असं केलं.
ते शूट करून घेतात.
तर मित्रांनो बघा, आताच म्हटलं तुम्ही दोन मिनिटं आधी की मी मी पण फेशियल करणार आहे, तर त्या हिशोबाने क्रीम वगैरे लावलेलं मुंबईनं. आणि आता सध्या रामभाईचं चालू आहे आणि हेच क्रीम आहे, कोणती चारकोल क्रीम आहे ना, तर हे क्रीम वापरलेली आहे. आणि कसं आहे, मुंबई स्वतः करताय त्याच्यामुळे मतलब रामचं पण करताय, मी पण करताय. तर याच्या आधी पण एक दोन वेळेस केलेलं आहे मुंबईनं, म्हणून मग चला म्हटलं चांगलं करताय, मी पण करत गेलो. तर व्हिडिओ तुम्ही आधी मामीन म्हटलं होतं की बा तू पण दाखव कशा प्रकारे करता येतं, मग म्हटलं बा ठीक आहे मी पण दाखवतो. आणि फोटो पण म्हटलं होतं की बा तुझ्या बायकोला पण फोटो दाखव, तर माझ्या बायकोला पण फोटो दाखवणार आहे. आणि मित्रांनो विशेष म्हणजे की माझ्या बायकोला पण मी आमंत्रण केलेलं आहे किंवा तिला पण म्हटलं ये माझ्यासोबत आणि रामच्या लग्नाला ये, तर ती पण येणार आहे. आणि तिला पण व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. म्हणजे तिचं असं आता इच्छा असते नसते, पण आधी इथं आल्यावर तर व्हिडिओमध्ये येणारच आहे तिला, तर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
थोडं जवळ आहे, थोडं जवळ, त्याचा आवाज येत नाही. ये जवळ, जवळ अजून जवळ ये इथे. हा, याचा घे पूर्ण शूट.
हां, तर व्हिडिओमध्ये माझ्या बायकोला पण दाखवणार आहे मी जर आले तर. आणि विशेष म्हणजे ते राहणार आहे की आपल्या व्हिडिओमध्ये ते येणार आहे आणि तुम्हाला इथंच तिचा जे आहे लोक चेहरा, तर तो चेहरा तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. की तुमची खूप उत्सुकता होती मित्रांनो की बा तुझी बायको दाखव, तुझ्या बायकोचा फोटो पाठव आणि व्हिडिओमध्ये तरी दाखव. तर तुम मी दाखवणार आहे एक दोन दिवसामध्ये, जे लग्न तर उद्या संध्याकाळला येणार ते हळदीच्या दिवशी तेव्हा दाखवेल आणि लग्नामध्ये आले तर तेव्हा पण दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघू शकता याला काय आहे तर म्हणजे कशा प्रकारचा फोटो वगैरे.
चालेल. आणि इजू भाऊचा मस्तपैकी असा मेकअप झालेला आहे आणि इजू भाऊ आता एकदम गोरे दिसणार आहेत, एकदम भारी. म्हणजे गोरा कलर चांगला, काळा कलर वाईट असं नाही म्हणतोय मी, पण जे आपल्या चेहऱ्यावर टॅनिंग होतं ना, ते टॅनिंग निघण्यासाठी आपण फेस पॅक वापर वापरत असतो, तर त्या पद्धतीने आपण यूज केलेले आहे. आता बघूया रिझल्ट कसा येतो. तर रिझल्ट तुम्हाला आज सांगशील उद्या सांगशील? आज सांगशील उद्या?
उद्याला.
बरं ठीक आहे, उद्याच्या जेव्हा तुम्हाला रिझल्ट दिसेल.
हा दिसल.
तर चला आम्ही भेटतो तुम्हाला नंतर. सगळ्यांना बाय बाय.